Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर येथील जयहिंद लोकचळवळ अंतर्गत जयहिंद महिला मंच आणि भारतीय आयुर्विमा महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं आर्थिक साक्षरता कार्यशाळा दोन हजार चोवीस शनिवारी तीन ऑगस्ट रोजी संपन्न झाली आहे. यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागामधील महिला बचत गटांचे नेतृत्व करणाऱ्या महिलांसाठी विशेष कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे तसेच एल आय सीचे विकास अधिकारी श्री सूर्यकांत गुंडाळ यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलंय.
या ठिकाणी आहे आणि आता साधनाताई किती पैसे मिळवतात याचा जर आकडा सांगितला तर आपण चक्कर येऊन पडू, असे इतके चांगलं मिळवतात. या ठिकाणी सुनीताताई कांदळकर या सुद्धा एल आय सीचं चांगलं काम नेहमी करतात. बचत गटाचं करता करताच त्या याचं सुद्धा काम त्या करत असतात. आणि म्हणून ही एक नवीन योजना अजून लागू होणार आहे तेरा तारखेला.
परंतु गुंडाळ साहेबांनी आपल्याला सांगितलं की आपल्या महिलांना ही योजना समजावून सांगायची आहे आणि म्हणून परवा ते आले आणि काल ते ठरलं आणि हा आज आपण कार्यक्रम या ठिकाणी घेतला. त्यांचं म्हणणं आहे की अगदी आपल्याला एवढ्या महिला, खूप दोनशे महिला, चारशे महिलांना ही गोष्ट समजावून सांगणं काही शक्य नसतं. परंतु साधनाताईंचा प्रवास पाहिला तर दहावीत लग्न झालं, पन्नास लोकांचं कुटुंब, आमच्या मनीषाताई शिंदेसारखं, तिचं सात सासऱ्यांचं कुटुंब आणि एक पोत्याच्या भाकरी पहाटेपासून असा मोठा कार्यक्रम होता. पण त्याही बचत गट चालवतात, घरून वेगवेगळे पदार्थ करून विकतात. तर असं प्रत्येकजण आता इतकं स्वयंपूर्ण झालं आहे बचत गटाच्या माध्यमातून. सुषमानी साडीचं दुकान टाकलंय, यांचा दुधाचा व्यवसाय, प्रत्येकीचं काही ना काही आहे, इकडं आशाचं आहे. तर अशा सगळ्या आहेत, म्हणजे प्रत्येकीचं वैशिष्ट्य या ठिकाणी. शीतल तर फार लांबून इथं उपस्थित झाली, आमची अंजुम आहे, रेश्मा आहे, सगळ्याच भगिनी इथं आलेल्या आहेत. तर निश्चितपणे आपण आत्ता जर आपल्याला करायचं असेल तर आपण गुंडाळ साहेब तुम्हाला त्यांचं कार्ड देतील, आता कार्ड देतील, त्याच्याप्रमाणे आत्ताही कुणाला नावं द्यायची असले तर देऊन टाका. आणि एक चांगलं हे काम आहे आपलं, जसं बचत गटांचं काम आपण गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या तालुक्यामध्ये करत आहोत. खूप मोठं जाळं आपण बचत गटांचं निर्माण केलेलं आहे. पण आता नवीन नवीन बचत गट अजून तयार होत आहे, शहरातही अजून नवीन बचत गट होतात, त्याचे ग्रामीणला पण नवीन बचत गट होत आहेत. आता नगर परिषदेचे तीनशे जवळजवळ गट शहरामध्ये आहेत, ग्रामीणचे सुद्धा गट खूप आहेत. आणि या माध्यमातून ज्या ग्रामीण सगळीकडे फिरत असतात तर यांना खूप चांगली संधी या एल आय सीच्या माध्यमातून आहे. तुम्हाला मानधन पण मिळणार आहे. आणि खरंच म्हणजे आता इथं आमच्या ज्ञानेश्वर राक्षेंच्या मिसेस बसलेल्या आहेत ताई, तर खरोखर म्हणजे संतोषचं तुम्ही जे उदाहरण दिलं, तो अक्षरशः तीस वर्षाचा होता आणि इतकी वाईट परिस्थिती होती त्याची, म्हणजे आणि त्याची आई नेमकी आमच्या दादेगावची होती, त्यामुळं इतकं त्या कुटुंबाशी मी इन्व्हॉल्व होते. मातंग समाजाच्या या परिवारामध्ये खूप वाईट घटना घडली आणि तो टोल नाक्यावर डोक्यावर पडून तो जागीच ठार झाला, काही कारण नसताना हलकासा पडला आणि गेला. परंतु इतकी मोठी इन्शुरन्स म्हणजे एकाच महिना त्याने पैसे भरले होते, त्याला ती चांगली संधी, कारण त्याची बायको कुठे गेली नव्हती, एक मूल तर त्याचं जोडीत होतं आणि एक तिच्या पोटात होता, अशी अवस्था होती आणि दोन मुली होत्या. तर अशा अवस्थेमध्ये हे एल आय सीने खूप चांगलं काम केलेलं आहे. आता वायनाडला जिथून राहुल गांधी निवडून आले त्या ठिकाणी फार मोठं भूस्खलन झालं, सगळं जमीन खाली गेली आणि जवळजवळ सरासरी सहाशे लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले. त्यातला ज्यांनी एल आय सी काढला असेल, आता त्यांचे कागदपत्र आहे नाही, परंतु तरी सुद्धा अकरा कोटी रुपये एल आय सीने त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. केंद्र ही जुनी योजना आहे, सरकारची योजना आहे आणि अगदी आपल्या लहानपणापासून ही योजना आहे, पण आपल्यापर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे आपण करत नाही. महिन्याला अशी साडी घेतो, असा खर्च करतो हजार हजार रुपयाचा, कोणाला तरी कन्यादान घेऊन जातो, कोणाला वाढवून घेऊन जातो, काही करतो, पण आपली आपला इन्शुरन्स, आपला मेडिक्लेम आपण कधीच करत नाही. आणि मेडिक्लेम नसल्यामुळे कोरोनामध्ये किती मोठे प्रश्न निर्माण झाले आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा ज्यांना याच्यामध्ये भाग घ्यायचा असेल, आता ते त्याला बरेच नियम असतील काही, त्या नियमानुसार या ठिकाणी केलं जाईल. आता शहरी भागात असल्या तरी सुद्धा तुम्हाला जर इन्शुरन्सचं काम करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही तुमचं नाव यांच्याकडे देऊ शकता. कदाचित त्याच्यामध्ये काही गोष्टींची नोंद नसेल जे केंद्र सरकारच्या आहेत आणि त्या तरी सुद्धा तुम्ही करू शकता आणि तुमचा इन्कम चांगल्या प्रकारे तुम्ही वाढू शकता.
प्रती तेवढी तळमळतीने उतरले. त्यांना जे काही चांगलं आहे, जे काही चांगले प्लॅन आहे त्याचा स्टडी केला. माझ्या गुरूंनी मला तो शिकवला, कारण प्रत्येक याच्यामध्ये गुरु फार महत्त्वाचा असतो. त्यांनी गायडन्स केलं, त्याप्रमाणे मी घडले गेले आणि आज जवळजवळ कितीतरी कोटी लोकांना मी मॅच्युरिट्या दिलेल्या आहेत, क्लेम तर कितीतरी लोकांना दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे मी घराघरात पोहोचली आहे. घराघरात पोहोचल्यामुळे काय झालेलं आहे, प्रत्येक घरामध्ये पैसा आलेला आहे. पैसा आल्यानंतर एक क्लायंट मी जेव्हा पहिल्यांदा जोडला एजन्सीच्या याच्यामध्ये पहिल्या इयरमध्ये, तो क्लायंट मला आजही बिझनेस देतोय. म्हणजे दरवर्षी त्या क्लायंटची माझ्याकडे एक ना एक पॉलिसी होती. आता समजा त्यांचे वडील असतील, वडिलांची दोघा नवरा बायकोंची पॉलिसी झाली, नंतर मुलांची झाली, त्यांच्या मुलांची लग्न झाली, मग त्यांच्याही पॉलिसी त्यांनी माझ्याकडेच केल्या. मग याच्यामुळे काय झालं, तुम्हाला कुठेही लांब पळायचं नाही. शंभर लोक अशी शोधा, शंभर लोक तुम्हाला कुठल्या कुठे घेऊन जातील, त्यांच्याशी रिलेशन कसं ठेवायचं, त्यांच्याकडून बिझनेस कसं आणायचं, त्यांच्याशी काय बोलायचं आहे, आकडेवारी कशी समजून सांगायची आहे, हे सगळं तुम्हाला सर सांगणारच आहे, कारण हा ट्रेनिंगचा विषय आहे. हे सोपं आहे, फक्त तुम्ही एक स्टेप पुढे घेतली पाहिजे. कसं असतं, यश मिळवण्यासाठी, कुठलं तरी स्वप्न साध्य करण्यासाठी तुम्ही पुढे एक स्टेप तरी गेली पाहिजे ना, पाऊल टाकलं पाहिजे. ते पाऊल टाकणं गरजेचं आहे. आणि आमच्या वेळी हे असं सात हजार रुपये मानधन वगैरे असं काहीही नव्हतं, आजही नाही. पण तुम्ही फार भाग्यवान आहात की तुमचा बिझनेस फक्त दोन पॉलिसी, फक्त दोन पॉलिसी तुम्हाला महिन्यातून करायचं आणि सात हजार रुपये तुमच्या अकाउंटला ते येणारच आहे, प्लस जे पॉलिसीचं कमिशन आहे ते पण येणार आहे. याच्यात कुठल्याही प्रकारे तुमचा तोटा नाही.
तर तुम्ही सगळ्याजणी खरोखरच तयार व्हा. याच्यातून काय होणार आहे, काहीतरी विकास होणार आहे, तुम्ही छान राहणार आहे, छान काहीतरी अचिव्हमेंट करणार आहे आणि तुम्ही आनंदी असल्या की तुमचं घर आनंदी होणार आहे. कारण स्त्रीवर खूप डिपेंड असतं. बघा तुम्ही ऑब्झर्व करा, तुम्ही जर खूप शांत शांत राहिल्या घरामध्ये, सकाळपासून प्रयोग करा, शांत राहा, कुणाशी बोलू नका, तुमच्या घरातलं सगळं वातावरण शांत होऊन जातं. आणि मुलं विचारतात, आई तुला काय झालंय ग आज, तू बोलत नाहीये, कारण त्यांचा आनंद तुमच्यावर डिपेंड आहे. म्हणून तुम्ही छान राहा, तुम्ही आरोग्याची काळजी घ्या, तुम्ही मानसिक याच्यासाठी पुस्तकं वाचा छानपैकी. कालचीच कालची वायनाडची आपत्ती एल I C कडून त्वरित प्रतिसाद. केरळ राज्यात वायनाड येथे मध्यरात्री झालेल्या आपत्तीत मृत्युमुखी पडलेल्या एकशे पंचावन्न लोकांपैकी छत्तीस जण ज्यांच्याकडे एल I C policy होती, एल I सीने त्यांच्या मृत्यू दाव्याची रक्कम कोणतीही आधारभूत कागदपत्रे न मागता रुपये अकरा कोटी रकमेच्या विम्याचे दावे मंजूर केले. विश्वास याचे दुसरे नाव एल I C आहे. एल I C बद्दल परत टाळ्या वाजवा. हे तर उदाहरण आता घडलेलं आहे, पण मी माळींचं उदाहरण सांगते. माझ्या जवळच माळीण आहे आणि मी आदल्या दिवशी माळीणला जाऊन आले होते. जी दुर्घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी मी माझी गाडी घेऊन माळीणला गेले होते, कारण एका तहसीलदार आहेत कोथेरे म्हणून, त्यांच्या पत्नीचं मला पॉलिसी करायची होती आणि तिचा जो दाखला आहे शाळा सोडल्याचा तो माळीण गावामध्ये होता. आणि ती माळीण गावामध्ये माझा जाण्याचा योग आला ताई. मी आदल्या दिवशी तिथं गेले, एवढी गाळाने ती गाडी माझी भरली होती, त्या छोट्या छोट्या बाळांनी माझी गाडी धुतली. तिथं गेल्यानंतर मी त्यांना खाऊचे पुढे नेले होते, त्यांना खाऊ दिला मी तिथे. आणि दुसऱ्या दिवशी मी हे ऐकते, म्हणजे आजही त्या मुलाबरोबर माझे फोटो आहेत. म्हणजे कधी काय होईल सांगू शकत नाही. तिथं एंट्री फक्त मला आणि राजकीय लोकांनाच होती, कुणी तिथं जाऊन देत नव्हतं. फक्त एल I सीचा एजंट तिथं होता, कारण त्या गावातल्या लोकांच्या पॉलिस्या होत्या. त्यावेळी पण एल I सीने काहीही कागदपत्र पाहिले नाही, त्यांच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे जमा केले. जी मुलं बाहेर शिकायला होती त्यांच्या आईवडिलांनी पॉलिसी काढल्या होत्या, आईवडिलांचा विमा याच्यामध्ये ती मुलं आता शिक्षण घेत आहेत. म्हणजे आपण पाहतो एल I C किती ग्रेट आहे आणि अशा ग्रेट संस्थेशी तुम्ही जर जोडले गेले तर खूप चांगलं भविष्य आहे. हे कसं असतं, संधी एकदा दार ठोकून जाते परत ती येत नाही. संधीचं सोनं करणं हे आपल्या हातात आहे.
रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्याला येत आहेत. एकतर आले तर ते फिजिकली उद्घाटन करणार या कार्यक्रमाचं, जी योजना मी तुम्हाला सांगतोय ॲडव्हान्समध्ये सांगतोय. जर ते फिजिकली येऊ नाही शकले तर ऑनलाईन उद्घाटन होणार आहे. हा उपक्रम देशभर राबवला जाणार आहे आणि या कार्यक्रमाची यथोचित घोषणा होण्या अगोदर मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. म्हणजे तुम्ही किती भाग्यवान आहात पहा. तर हा जो कार्यक्रम आहे ग्रामीण महिला प्रतिनिधी योजना, ग्रामीण महिला प्रतिनिधी योजना याचा अर्थ असा, सर्वसामान्य प्रतिनिधी जे एल आय सीचं काम पाहतात ते तर पाहतातच, परंतु तुम्हाला एक विशेष दर्जा दिलेला आहे. जशी लाडकी बहीण योजना आहे, हे डोनेशन आहे डायरेक्ट दीड हजार रुपये, बरोबर आहे. मात्र ह्याच्यामध्ये सात हजार रुपये तुम्हाला मानधन दिलं जाणार आहे. मला एक थोडंसं कान देऊन ऐका सगळ्यांनी, अगदी सोप्या भाषेत मी सांगणार आहे. सात हजार रुपये तुम्ही विचार करा, ज्या ठिकाणी सात हजार रुपये मानधन मिळतं त्यावेळी जबाबदाऱ्या पण येतात की नाही? उदाहरणार्थ सांगा कोणत्या कोणत्या जबाबदाऱ्या येतील. जर सात हजार देणार असेल कोणता एम्प्लॉयर तर की काय काय जबाबदाऱ्या येतील? वेळेचं बंधन येईल, कामाचं बंधन येईल, मीटिंग्ज येतील, आदेश येतील, पाहिजे त्यावेळी उपलब्ध पाहिजे, कदाचित आठ तास पण ड्युटी असेल, बरोबर आहे की नाही? या सात हजार रुपये मानधनामध्ये यापैकी काहीच नाही. येते लक्षात? सात हजार रुपये मानधन तुम्ही घरी बसून घेणार आहात, मात्र फुकट नाही घेणार एवढं नक्कीच. त्यासाठी हे हे क्षेत्र जे आहे हे मार्केटिंगचं क्षेत्र आहे आणि देश सेवेचं क्षेत्र आहे. ठीक आहे, मी अगदी योजनाच सांगतो, त्यानंतर एल आय सी वरती मी थोडासा प्रकाश टाकणार आहे. तर हे सात हजार रुपये कशाबद्दल देणार, का देणार आणि महिलांसाठीच काय? तर या अगोदरच्या योजना होत्या, सर्वांसाठी ओपन होत्या, त्याला मर्यादा मर्यादा होती, असंख्य लोक हे घेऊ शकत नव्हते. परंतु इथे अशी मर्यादा अजून घोषित नाही केलेली, कदाचित तेरा तारखेच्या याच्यामध्ये ते घोषित करू शकतात. तर ह्याच्यामध्ये एक छोटीशी बाब सांगितलेली आहे फक्त. हे जे इन्शुरन्स पॉलिसी असते, पॉलिसी म्हणजे काय असतं तर आपण मुलांचं शिक्षण, मुलींचं लग्न, रिटायरमेंटची व्यवस्था, या सगळ्या गोष्टींसाठी पॉलिसीला पर्याय नसतो, एल आय सीला पर्याय नसतो. तर ह्या बाबी लोकांपर्यंत तसेही इतर माध्यमातून बाकी प्रतिनिधी पोहोचवणार आहेतच. मात्र तुम्ही ज्या ठिकाणी काम करतात, तुम्ही ज्या बचत गटांमध्ये काम करतात, त्या महिलांचं सर्वात मोठं योगदान काय असतं? बचत गट त्यासाठीच चालू झालेलं आहे की सर्वांनी एकत्र येऊन, त्या महिलांच्या ग्रुपने एकत्र येऊन त्या बचतीतून एक नवीन उद्योग, नवीन काहीतरी निर्मिती करायची असते आणि त्यांना तुम्ही मार्गदर्शक म्हणून काम करत असता. म्हणजे तुम्हाला जे काही त्यांच्याकडून काम करून घ्यायचं असतं हे दैनंदिन पातळीवरती तुम्ही करता आहातच ऑलरेडी, त्याच्यामध्ये आणखी ही भर द्यायची तुम्हाला, त्यांना आर्थिक स्वातंत्र्य करायचे.
त्याचं एक उदाहरण सांगेल मी. आणि हे कितीपर्यंत, तर फार असं मोठं काम करण्याची अजिबात आवश्यकता नाही. यांची जी आकडेवारी मी तुम्हाला सांगितली अशा आकडेवारीची आवश्यकता नाही, किंवा मोठे मोठे प्लॅन, मोठ्या मोठ्या गुंतवणुका असं पण अजिबात आवश्यक नाही. इथे आवश्यकता आहे तुम्हाला, एक उदाहरण जर घेतलं, एक हजार रुपये महिना, एक हजार रुपये महिना एखादी महिला बचत करू शकते की नाही? कॉमन आहे. एक हजार महिना तिच्या स्वतःसाठी जर तिने बचत केली तर त्या एक हजार महिन्यातून काय निर्माण होतं ही आकडेवारी मी तुम्हाला दाखवणार आहे. एक उदाहरण घेऊन सांगतोय. एक हजार रुपये, अनेक अनेक प्लॅन असतात, त्यापैकी एक रिअल प्लॅन सांगतोय तुम्हाला. अनेक प्लॅन आहेत, चाळीस पन्नास प्रकारचे प्लॅन्स असतात, त्यापैकी एक उदाहरण द्यायचंय म्हणून मी तुम्हाला सांगतोय. एक हजार रुपये महिना असे सोळा वर्ष जर गुंतवणूक केली, बरोबर, एक हजार मध्ये बारा हजार वर्षाला होतील आणि सोळा वर्षांचे एक लाख नव्वद हजार होतात, बरोबर. एक लाख नव्वद हजार या महिलेने बचत केल्यानंतर एल आय सी त्याच्यामध्ये चार लाख साठ हजार रक्कम टाकते. तुम्ही विचार करा, ही एक हजारची बचत त्या महिलेला एकूण जी रक्कम मिळेल ना ती सहा लाख पन्नास हजार मिळणार आहे. मला एक सांगा तुम्ही, आता ही जी योजना लाडकी बहीण योजना आलेली आहे तुमच्यासाठी, ती लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये तुमचे डायरेक्ट बचत होणार आहे का? तसे होणार नाहीत. आणि ते नसते मिळाले तर आपल्याला आपण उपाशी राहिलो असतो का? तोही पण भाग नाहीये. परंतु योजना जर आलेली आहे त्यातले एक हजार रुपये बाजूला जर ठेवले, साडेसहा लाख रुपये तयार होतात. ह्या महिलेच्या मुलीच्या लग्नासाठी, मुलाच्या शिक्षणासाठी उपयोगात येतील की नाही? दुसरा दुसरा भाग, ग्रामीण भागातल्या महिलांनाच नाही पुरुषांची पण तीच अवस्था आहे. अगदी ग्रामीण भागामध्ये नव्वद टक्के लोकांना कुठलंही पेन्शन नसतं. खूप मोठी शोकांतिका आहे, माझ्याकडे आकडेवारी आहे, खूप मोठी शोकांतिका आहे. याचं कारण आहे की आपल्याकडे बचत हा, थोडासा आवाज कमी करा, आपल्याकडे बचत हा प्रकार फार फार दुर्मिळ आहे. बचत करायला लोक नाही म्हणतात, कर्ज घ्यायला तयार असतात. आणि म्हणून जर या महिलेला, त्या पुरुषांना अशा छोट्या छोट्या रकमेतून जर आपण सक्षम केलं तर ती रक्कम खूप मोठी होते. एखादी महिला महिला असेल, पुरुष, एक हजार, एखादा दोन हजार एक गुंतवेल, एखादा पाच हजार एक गुंतवू शकतो. त्यांनी किती गुंतवायचे तर तुमच्या स्किलवरती डिपेंड आहे.
शाविश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.